शेतकरी बंधूंनो, शेळी पालक बंधूंनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आपलं असं शेड आहे, कंपाऊंड आहे, बघू शकता तुम्ही कसं आहे. तर चला तर आपण आपल्या शेताला एक वेळेस तुम्हाला दाखवतो आपला गवत कसं आहे शेळी पालनामधलं, आपल्या शेतातील शेतकऱ्याची अवस्था दाखवतो थोडक्यामध्ये, की जे शेतकरी किती शेतीवर सुधरू शकतो याचं आज जिवंत उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. का शेळी पालनावर सुधरल का शेतीवर सुधरल, तर याच्या थोडक्यात उदाहरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, न पावणे गवत लावलेलं, लागवड केली आपण. हे जवळपास 3-4 गुंठेचं आहे. तर मित्रांनो, गेले 5 ते 6 दिवस झाले आमच्याकडं लगातार पाऊस चालू आहे. तुमच्याकडं आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हे आपल्या चुलत्याचं शेत आहे. तुम्हाला कापूस पण दाखवतो. आता हे कापूस बघा तुम्ही. ह्या कापसाला ह्या वर्षी, गेल्या वर्षी आपण हा कापूस पोलनचा आहे आणि इथं भेंडी होती, ही भेंडी काढून टाकली आपण. आता भेंडी झाली की भेंडीचा विषय संपला. आणि कापूस बघू शकता का तुम्ही, कापूस कसा झाला बघा. याचा सगळं धुपन वाजलं याचं, लगे काहीच राहिलं नाही. गोडांबे वल्ले आहेत. आणि मित्रांनो, याला कापसाला भाव आहे 32,000 रुपये क्विंटल आहे हा. पण मला वाटत नाही यावर्षी आपल्या कापूस हाती लागेल म्हणून, कारण की मित्रांनो सतत पाऊस, 5 दिवस झाले पाऊस चालू आहे. आणि पाऊस पण असा तसा नाही, पाऊस वाहून पाणी झालं आहे आमच्याकडं. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, हे आपलं 1 एकर क्षेत्र आहे. याच्यानंतर ही तूर आहे, बघू शकता तूर. तूर पण चांगली आलेली होती, पण पावसानं मळकूळ घातला आणि सगळं जमीन दोस्त करून टाकलेलं आहे. कारण की एवढे येऊन पण हा का शेवटी सगळे जी ते नुकसानच आहे. हे बघा पावण्या गवत, हे असं पावण्या गवत आहे आपलं, जरा मार्वेल पण म्हणतायत आपल्या गावरान भाषेमध्ये, पावना म्हणते आणि बाकी मार्वेल म्हणतायत. हे असं गवत आहे. त्यानंतर मित्रांनो, हे बघा, हे आमच्या चुलत्याची कपाशी. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो फक्त 1.25 एकर आपलं सव्वा सॉरी फक्त 1 ते 1.5 क्विंटल कापूस विकले, वीज म्हणजे वेचलेला आहे आपण. पूर्ण कापूस वेचायचा राहिलेला आहे. बघू शकता तुम्ही कसं कापूस फुटलेला आहे. खाली बघू शकता तुम्ही, वाती झाली नुसतं कापसाचं, काहीच राहिलं नाही. दिसतं का तुम्हाला? हे बघा, हे खाली सगळं नुकसान होऊन पडलेली. मित्रांनो, इतकं नुकसान झालं की जवळपास 2 ते 2.5 क्विंटल कापूस निघाला असता. पूर्ण तुम्हाला ढवळं पीक दिसत असेल, हे बघू शकता तुम्ही. हे बघ, पूर्ण ढवळं झालेली. याला नाविलाज आता आपण काहीच करू शकत नाही. इकून तिकून पाहिलं ना, सुरुवातीला याला रोहीचा रानडुकराचा त्रास होता आणि आता पावसाचा त्रास आहे. आता पावसानं सगळा कापूस, हे बघा तुम्ही कसे कापसाचे बोंड फुटलेली, म्हणजे पूर्ण खराब झालेला आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच की शेतीवर आता भरोसा राहिलेला नाही आणि पीक मालावर आपलं काहीच होऊ शकत नाही. कारण हे बघा कसा कापूस फुटलेला बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा, पूर्ण असा प्लॉट असा धिंगाणा झालेला आहे प्लॉटचा. आहे का बघा, असा धिंगाणा झालेला. मित्रांनो, म्हणण्याचं तात्पर्य एकच तुम्हाला सांगण्याचं की आता शेतीवर ह्या अशा मालावर मजा राहिलेली नाही शेतकऱ्याला. आपल्याला कुठलाही व्यवसाय करून आणि माझ्या मनानं शेळीपालन हा व्यवसाय खूप छान आहे. कसा आहे माहिती आहे का, हे जे आता 50,000 रुपये खर्च केले मी शेतीला, 50 ते 60 हजार रुपये खर्च केले. या 50,000 रुपयामध्ये जर मी चांगल्या शेळ्या घेतल्या असत्या, हे शेत जर नसतं केलं, हे शेताला मी 25,000 रुपये नगद दिलेले. तुम्हाला सांगतो मित्रांनो, 25,000 नगद दिले, 10 बॅग खत टाकलेलं म्हणजे 20,000 रुपये. 50,000 रुपयामध्ये मला 1.5 एकर शेती पडलेली. ही 1.5 एकर शेत हे 50,000 रुपयामध्ये मला म्हणजे याच्या सगट खर्चा सगट 50,000 रुपये हे, आणि त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या शेतामध्ये 20,000 रुपये, असे 70,000 रुपये गुंतवणूक मी या शेतीमध्ये करून, सॉरी हा, शेतीमध्ये करून पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, मला मी आज लॉसमध्ये आहे. कसं लॉसमध्ये आहे तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, हे 70,000 रुपये जर मी शेळ्या घेतल्या असत्या ना, 5 जर शेळ्या घेतल्या असत्या तर 5 शेळ्यावरती जवळपास तुम्हाला सांगतो मित्रांनो, 5 शेळ्याचे आज 10 बकरं तयार झाले असते आणि 10 बकराचे 6 महिन्यामध्ये आपल्याला जवळपास 1 लाख रुपयापर्यंत त्याचं पेमेंट भेटलं असतं बकरांचं. आणि परत शेळ्या गाभण गेल्या असत्या, परत म्हणजे रुटीन चालू राहिलं असतं आपलं. आणि हाच माझा विचार आहे की आता बस हा विषय सोडून द्यायचा, कारण की ह्या पिकामध्ये काही पडलं नाही. तूर, कापूस, हरभरा, सोयाबीन काहीच नाही. विषय असा धरलेला आहे आपण आता. फक्त आपल्याला थोडं अडचणी आहे, तरी पण आपण अडचणीतून सॉल्व करून तरी पण आपण मित्रांनो जवळपास 20 एक शेळ्या करण्याचा आपला शेळीपालन वाढवण्याचा ध्येय आहे. जवळपास 20 शेळ्यात आपण करणार 100% पुढल्या वर्षी. पुढल्या वर्षी म्हणजे अजून 4-6 महिन्यात 20 शेळ्याचं टार्गेट आहे आपलं. भविष्यामध्ये वाढवू पण शकतो, पण पाण्याचं नियोजन लावून आपण कमीत कमी 20 शेळ्यांचं नियोजन 100% करणार आहोत. कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्या वर्षी विहिरीला पण पाणी खूप चांगलं आलेलं आहे आणि त्याच्यामुळं पाणी बरसात खूप झाली. बाकीच्या पिकाचा जर विचार केला तर हे निसर्ग कधी पण पाऊस पडू राहिला, त्याच्यामुळं बाकीच्या मालाचा काही भरोसा नाही राहिलेला आता. त्याच्यामुळं डायरेक्ट ओनली वन एकच पीक धरायचं आता, फक्त शेळीपालन, फक्त शेळीपालन. शेळीपालनामधून उत्पन्न काढायचं, ह्या बाकीच्या पिकाचा विषय सोडून द्यायचा. आनंदात राहायचं, आपण आनंदात राहायचं, कुटुंब आनंदात राहतं, आनंदात राहतं, असा विषय धरायचा मित्रांनो. आता बघा तुम्ही आपल्या गोठ्यावरती सरासरी लहान मोठे जर म्हणलं मेंबर तरी तुम्हाला सांगतो 21 मेंबर गोठ्यावरती आहेत. 21 मेंबरमधून आता 9-10 तर बोकडच आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं ते तर जाणारच आहे. समजा बोकड ठेवायला काय आपण किती दिवस ठेवणार, 6 महिने 1 वर्ष. बस चिल्लर पार्टी आपली कशी बसलेली सगळे. हे बघा, हे बारीक सारीक चिल्लर पार्टी. आताच गवत आणलं होतं, पावना गवत टाकलं. हे बघा मित्रांनो, पावना गवत खाल्लेला आहे त्यांनी शेळ्यांनी. हे बघा आपलं मेंबर सगळे दिसते का बघा. तर मित्रांनो मला आता बस तोच विषय करायचा आता बस, कारण की आता बस झाला. खूप अवघड झालेलं आहे शेतकऱ्याचं प्रश्न, म्हणजे खूप मोठा शेतकऱ्याला पडलेला आहे की यावर्षी कुठलाच माल येऊ शकत नाही, इतका पावसानं धुमाकूळ लावलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला फक्त आणि फक्त शेतीकडं शेळीपालनाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर बघा, विचार करा, तुमच्याकडे कमी शेती असेल तर डायरेक्ट 100% शेळीपालन करू शकता तुम्ही. 30 आणि 40 गुंठ्यामध्ये काहीच होऊ शकत नाही अशा मालावर. त्याच्यामुळं शेळीपालन हा म्हणजे गरिबीकडून श्रीमंतीकडे नेणारा व्यवसाय आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये वाढ करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ. जय जवान जय किसान.